मराठा आरक्षणासंदर्भातील क्युरेटिव्ह याचिकेवर अकरा सप्टेंबरला सुनावणी. मुंबई: मराठा आरक्षण रद्द करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पाच सदस्यीय घटनापीठाच्या निर्णयासंदर्भात सादर करण्यात आलेल्या क्युरेटिव्ह याचिकेवर लवकर सुनावणी घेण्यासाठी आरक्षणासाठीचे याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयात अर्ज सादर केला आहे. मराठा आरक्षण रद्द करण्याचा निर्णय पाच मे एकवीस रोजी पाच सदस्यीय घटनापीठाने दिला होता. राज्य सरकारची फेरविचार याचिकाही फेटाळण्यात आली आहे. सरकारने सादर केलेली क्युरेटिव्ह याचिका प्रलंबित असून सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती संजीव खन्ना व न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या पीठाने या याचिकेवरील सुनावणी अकरा सप्टेंबरला ठेवली आहे. विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रिया सुरू असून विद्यार्थी हिताच्या दृष्टीने याचिकेवरील सुनावणी आधी घेण्याची विनंती करणारा अर्ज पाटील यांनी सोमवारी न्यायालयात सादर केला आहे. पण न्यायालयाने या अर्जावरील सुनावणीही अकरा सप्टेंबरला ठेवली आहे. सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण रद्द करूनही राज्य सरकारने आधीच्याच पद्धतीने आरक्षण दिले आहे. हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकले तर मराठा समाजाला न्याय मिळू शकतो. सगेसोयऱ्यांची अधिसूचना अद्याप राज्य सरकारने काढलेली नाही. ती काढली असती तर सर्वांना फायदा झाला असता, असे पाटील यांनी सांगितले.